विसरवाडी खांडबारा रस्त्यावर खातगाव फाट्याजवळ अज्ञात वाहनाने धडक दिल्याने दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार खातगाव फाट्याजवळ दिनांक वीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास खांडबाराच्या दिशेने दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एच त्र्याहत्तर सत्तर तलावीपाडा येथील युवक आर्यन वळवी जात असताना अज्ञात वाहनाने धडक दिल्याने दुचाकीस्वार युवक हा काही अंतरापर्यंत फरफटत जात आर्यनच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. तसेच अधिक रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे व पोलीस पथक यांनी घटनास्थळी धाव घेऊन एकशे आठ रुग्णवाहिका तसेच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज मोफत रुग्णवाहिका पाचारण केली. आर्यन वळवी वय वर्षे वीस राहणार तलावीपाडा या अपघातात युवकाचा जागीच मृत्यू झाला. पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र वळवी करत आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.